मित्रांनो, आपण फुलांचा लिलाव करणारे व्यक्ती हे इथं आहेत, त्यांची आपण मुलाखत घेऊया. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अशोक सदाशिव देवमारे.
अशोक सदाशिव देवमारे यांचं नाव आहे. तर तुम्ही फुलांचा लिलाव क- किती वर्षापासून करताय?
जवळ आमचे चुलते करते, तीस वर्षापासून करतात.
पंढरपूर येथे फुलाचा लिलाव हे तीस वर्षापासून करतात. तर तुम्ही भाव कसा ठरवता?
भाव घेणाऱ्यावर, माल घेणाऱ्यावर असतंय, माल बघून असतंय, त्याच्यावर सौदे असतात, मालावर सौदे असतात.
माल बघून आणि मालाच्या व्यापाऱ्याच्या घेण्यावरनं ही अ, किंमत ठरवतात मित्रांनो.
व्यापारी घेण्यावर. स्वतःची किंमत आम्ही ठरवत नाही.
स्वतःही मनाने किंमत ठरवत नाही आणि योग्य ती किंमत इथं ठरवली जाते. जर तुमचे फुलांचा अ, मळा असेल तर इथं तुम्ही पंढरपूर येथे या लिलावामध्ये चांगल्यातले चांगल्यात उत्तम किंमत हे देतात, मिळतात.
हा. योग्य पद्धतीनं व्यवहार रोजच्या रोजच्या रोज दिले जातील.
आणि रोखीचा पैसा रोजच्या रोज दिला जातो व्यवहाराचा मित्रांनो. तर
सौदे झाले, पैसे जाग्यावर.
सौदा झाला की पैसा जागेवर असतो. तर आता आपण संपूर्ण फुलांचा बाजार बघणार आहोत. चला तर आपण बाजार बघूया. फुलांची मांडणी चालू आहे बघा. आता थोड्याच वेळात बाजार सुरू होईल. आता गुलछडीचा लिलाव थोड्याच वेळात होत आहे बघा.
दोनशे रुपये दोन काय, एकशे पन्नास, साठ, सत्तर, सत्तर दोन मान.
कुठं पाठवायचं आहे?
तीनशे दादा शिनगारे, तीनशे रुपये, तीनशे रुपये दादा शिनगारे. सव्वा तीनशे, साडेतीनशे दत्ताराव चार मान.
मालक कोण आहे याचा?
दोन सहा कोण आहे?
शंकर डोसा, शंकर डोसा.
शंकर जाधव सहा, तीनशे रुपये, दोनशे पन्नास, साठ, सत्तर, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास रुपये. अक्षय माळे दोन, उज्ज्वला दोन, दोन राहिले, दोनशे पन्नास, दोन राहिले दोन.
घ्या की तुम्हाला सतरा वेळा घ्याय नाही.
बोला, तीनशे रुपये मोठा, तीनशे रुपये एक काय, दोनशे पन्नास, साठ, सत्तर हनुमान अवले. चला पुढे.
हा, फुले चार. बोला, दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी.
द्या द्या भाव. दोनशे पन्नास ला गेला बघा ढिगारा.
मांडा मुक्ताबाई.
आता म्हणलं भाव रुपया बिपाया तुम तुम्ही राव जुने अडते तुम्ही तर तसं.
कोण आहे इकडं? कोण आहे? मधुलिंगे चार, ऐंशी, दोनशे ऐंशी, चार ऋषिकेश.
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास दोन लहान बा मुस्तफाय.
हे सुखद्या नऊ
दोनशे
मी घेतो पलीकडे, घे तुला नऊ, तुला घे नऊ, मी घेतो हे दोन घेतो मोठं पहिले.
शंभर शंभर भीमार्जुन, शंभर शंभर रुपये भीमार्जुन, सत्तर सत्तर भीमार्जुन,
तीनशे रुपये, साडेतीनशे अशोकाचे मार. दोन एकशे पन्नास साठ दोनशे बाळवांगा दोन मार.
बोला तीनशे तीनशे रुपये तेराळीकर, दोनशे पन्नास,
मार्का शंभर पन्नास पन्नास बाळवांगा.
आणि घेतो त्या ह्याच्यापाशी बडे सरशनीच आहे
साठ, ऐंशी, नव्वद, तीनशे, तीनशे रुपये कोण आहे?
माझा ते हे उतरू दे पाहुणा.
तीनशे दोन सुरेश शिंगे, तीनशे दोन म्हणा भीमार्जुन.
आता झेंडूचा लिलाव चालू आहे बघा मित्रांनो.
झेंडो शंभर, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकशे पन्नास दोन म्हणा. पांडव एक मी घेतलाय, दोन पांडू वाघमारे मान.
वीस म्हणा.
हे कोणाची गेली का
तेरा रुपये, तेरा रुपये दिले, तेरा रुपये.
पिशवी? आत आहे तिथं घेऊन ये, आत आहे तिथे पिशवी. आलाय असेल तिकडून. दोनशे शहाण्णव एक माणूसशे, दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे दहा, तीनशे वीस, तीस, चाळीस, तीनशे चाळीस, तीन चाळीस बंडू व्यापारी आहे. बोला तीनशे दहा, वीस, तीनशे वीस, सात दत्ता रोपे.
एक दोन मोठं झालं, तो इकडं आणि इकडं हे चार मोठं झालं आणि हे तीन बारकं झालं. एक मोडो घेईन सात कर. तिकडचा घ्या मग साधा घ्या सातशे. नाही महाराज पाठवायला.
हे ओरगडे पटापटा भरा.
असं हे वातावरण असते बघा.
हा
नको म्हणल्यावर दुसरं घ्या.
शंभर शंभर बाय शंभर, एकशे दहा, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस, शंभर,
तर बाबा टाक थोडं.
तुम्हाला नाही दिल्यावर आहे घातली कायदा मेल्याला.
लय महाग नाही चालत, कोण देणार नाही बघितलं दोन.
शंभर शंभर बाय काय अजून दहा टाका बंडू रुपये बाकी बाळा अर्जुन टाका. विजय देवमारे मान, विजय देवमारे बाकीचा.
या इकडे भाव.
असा फुलांचा मळा तयार होतो बघा मित्रांनो.
पंधरा रुपये बोला, पंधरा रुपये, पंधरा रुपये नंबर एक बोला, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये वाघ माणसाकडे. काय कोण आलंच नाही जवळ. मला गॅस लागली त्यांच्या फक्त पिटापुती वीस मान त्याला बावीस राहिले. ठीक इकडे ठीक आहे. वीस मान त्याला आठ रुपये नाही, दोन रुपये चार मान त्याला
पेढे तीन रुपये,
बारा मान त्याला दोन रुपये मान. कोण आहे? पंधरा, पंधरा रुपये एक नंबर परत आहे. एक नागा माळे मान. वागच्या माग.
चार उज्ज्वला, उज्ज्वला चार फक्त पाच रुपये. गुलाब पेंडे पाच रुपये फक्त. गुलाब पेंडे पाच रुपये फक्त, पाच रुपये. चार रुपये पेंडे. पाच घे सर. तीन बावडे कंबर म्हणा.
आता फुल खचोखच भरलेला असतो बघा फुलांचा बाजार मित्रांनो.
बोला पाच रुपये, पाच रुपये पेंडे, पाच रुपये. घेता का किती रे?
भाऊ काय करून दवाखान्यात पाठवा.
तो चार रुपये पेंडे, चार रुपये, तीन रुपये. अरे तीन रुपये. अरे नावर मान तीन रुपये मान.
गुलाबाच्या पेंडीचा भाव लयच कमी झाला बघा, तीन रुपये सांगितलाय मित्रांनो.
गुलाब चांगला आहे, गुलाब चांगला रे.
काय पंचायत रे आवड्या माझा साथ न गेला.
पहिले चार लिटर मागणं
चालतं.
अरे दवा जेवणा कुठं तोडले तो?
नंतर कळलं नाही मग मित्र.
एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास किती? एकशे पन्नास दोन दत्ताराव. भक्ती शक्ती.
काय व्हिडिओ कसे काढताय?
बाळू मोठे.
बाळू मोठे दोन, दोनशे, दोनशे, दीडशे, साठ, एक सत्तर, एक सत्तर दोन भावनकर.
चार मांडा ह्यांच्या नावावर.
चार मान दत्ताराव, दोन भावनकर, चार दत्ताराव.
असा बाजार फुलांचा.
भक्ती मी शक्ती आहे.
कुठं देताय तुम्ही बातमी?
भक्ती मी शक्ती. हा, नाव म्हणजे नाव टाकायचं येत. ही ऐंशी वर्षाचा बाय, ऐंशी वर्षापासून येतं त्याचं एक काढा.
चला, असाही मळा भरलेला आहे बघा फुलांचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पंढरपूर येथे आल्यावर या मळ्याला भेट द्या.